नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल Admissionwalaवरती आणि चर्चा करूया MHT CET 2025च्या अंतर्गत जे आपले कॅप राऊंड चालू आहेत BE B.Techचे, त्याबाबत आपण चर्चा करूया. तिसऱ्या राऊंडची तयारी तुम्ही केलीच असेल, काही विद्यार्थ्यांनी आज ऑप्शन फॉर्म भरूनही टाकला असेल, पण चर्चा करूया जे थांबलेले आहेत, जे अजून विचार करतायत, अभ्यास करतायत त्या गोष्टीवरती. तर काय तयारी आपण करायला पाहिजे आणि तिसऱ्या राऊंडसाठी जागा किती आहेत, तशा जागा कालच आलेल्या आहेत, आपण त्या बघितल्याही असतील, थोडीशी चर्चा त्याबाबत पण करू आणि ऑप्शन फॉर्म भरताना आपण काय चुका करू नयेत या राऊंडसाठी याबाबतही आपण चर्चा करणार आहोत. तर चला करू सुरुवात. तर तिसऱ्या राऊंडसाठी कोण पात्र आहे तर सगळ्यांना माहिती आहे, ज्यांनी मागच्या कोणत्याही राऊंडला ऑप्शन फॉर्म भरला नसेल, मागच्या राऊंडला ते ऑप्शन फॉर्म भरला विसरले असतील किंवा पहिल्या राऊंडला भरला परंतु दुसऱ्या राऊंडला ते ऑप्शन फॉर्म भरायला विसरले असतील, बेटरमेंट केलेले असतील तरीसुद्धा ते आता यावेळेस फॉर्म भरू शकतील. ज्यांनी बेटरमेंट करून आता या राऊंडला पुन्हा आलेत असे विद्यार्थी आणि ज्यांना पहिले 3 सोडून इतर ऑप्शन मिळालेत आणि त्यांनी सीट ॲक्सेप्ट केली नव्हती, सोडून दिली होती, असे विद्यार्थीसुद्धा ह्या राऊंडला येतील. आता ही आपल्याला एक सवयीची गोष्ट झाली. तिसऱ्या राऊंडसाठी किती जागा जर हा विचारलं तर तिसऱ्या राऊंडसाठी मी म्हणेल की ठीकठाक जागा आहेत. काही काही कॉलेजच्या तुम्हाला जागा झिरो, तुमच्या ज्या कॅटेगरी आहे किंवा जो प्रवर्ग आहे किंवा ब्रँच आहे झिरो दाखवत असला तरी जसं मी सांगितलं मागच्या वेळेस आपण त्या ऑप्शन फॉर्ममध्ये घेणार आहोत, कारण लाईव्ह वेकन्सी पुढे होत असते, त्याच्याबद्दल आपण इत्यंभूत चर्चा मागच्या व्हिडिओमध्ये आपण केलेलीच आहे. तर बेटरमेंटसाठी अजूनही वाव आहे, अजूनही विद्यार्थी म्हणावे तेवढे रिपोर्टिंग, हां मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये रिपोर्टिंग म्हणजे काय की विद्यार्थ्यांनी सेल्फ फ्रीज किंवा ॲटो फ्रीज झालेले विद्यार्थ्यांनी कॉलेजला येऊन त्यांची जागा फिक्स करून टाकणे, प्रवेश घेऊन टाकणे, त्याला आपण रिपोर्टिंग म्हणतो, कॉलेज रिपोर्टिंग. तर कॉलेज रिपोर्टिंग मागच्या वर्षीपेक्षा चांगल्यापैकी झालेलं आहे. बदललेल्या नियमामुळे असेल किंवा विद्यार्थ्यांची या वर्षीचा ट्रेंड असेल. त्याच्यानंतर मला वाटतं नीट UGचं पण राऊंड झालेला असं आहे. तर जे विद्यार्थी दोन्ही बाजूने विचार करत होते, ज्यांचे दोन्हीसाठी चांगले मार्क्स आहेत, असे विद्यार्थी MBBS BDSसाठी जे वाट बघत होते त्यांचाही क्लिअर झालेला असावं. बघूया ह्या राऊंडमध्ये किती विद्यार्थी तो निर्णय घेऊन टाकतात, सीट सोडून द्यायची किंवा ती कन्फर्म करायची, तर त्याच्यावरतीही चौथ्या राऊंड पुढच्या राऊंडचे आपल्याला गणितं फिक्स होतील. परंतु सध्यासाठी जर आपण विचार केला तर जे विद्यार्थी चान्स घेऊ इच्छितात, त्यांच्या जवळ आहेत पुढची ब्रँच किंवा नेक्स्ट कॉलेज, तर असे विद्यार्थी नक्कीच बेटरमेंट मिळू शकतात. अजूनही त्यांना वाव आहे. जर वरच्या कॉलेजसाठी वाव आहे तर मिडियम लेवलच्या कॉलेजसाठी तर निश्चितच वाव आहे, निश्चितच फेराफेरी होत असते. आणि जे विद्यार्थ्यांना EI कोट्यासाठी म्हणजे ऑल इंडिया कोट्यातून ते प्रवेश घेतात, JEEचा त्यांचा स्कोअर चांगला आहे, CETचा स्कोअर चांगला नाही आहे किंवा JEEच्या बेसिसवरती त्यांना अलॉटमेंट सध्या होते, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अजून एक चांगली संधी आहे. कारण बऱ्याचशा कॉलेजच्या त्या जागा सीट सोडलेली बऱ्याच विद्यार्थ्यांनी, बऱ्याच जणांच्या त्या जागा तुम्हाला रिकाम्या दिसतील. वरच्या कॉलेजला आहेत तर मिडियम लेवलच्या कॉलेजला निश्चितच जागा त्या ट्रान्सफर होऊ शकतात आणि त्या विद्यार्थ्यांना बेटरमेंट मिळू शकते. तो एक चांगला चान्स आहे. तसंही कॉलेज काय अजून लगेच सुरू झालेलं नाहीत, विद्यार्थी थोडासा धीर धरू शकतात. बरेच विद्यार्थी असं असतात की एकदा बेटरमेंट नाही झाली मग पुन्हा होणारच नाही असं सोडून लगेच कॉलेज फिक्स करत असतात. पण जे विद्यार्थी त्यांच्या जवळ आहे, आता तुमच्या जवळ आलेले असेल एखादी ब्रँच, तुमचं कॉलेज, तर त्याच्यासाठी नक्कीच वेट करू शकतात.
तिसऱ्या राऊंडची तयारीसाठी सिम्पल आहे. दुसऱ्या राऊंडला आपण जी चर्चा केली ती सेम मी तेच म्हणेल की तुम्हाला सगळ्यांना माहीत पाहिजे की आता पहिले 6 जे ऑप्शन्स आहेत ते आपले ॲटो फ्रीज होणार आहेत. पहिले 6 ऑप्शन्स, तर पहिले 6 ऑप्शन्स आपल्याला असे द्यायचे आहेत की जे एकदम आवडते असतील, कारण आत्तापर्यंत तुम्ही जी मेहनत घातली तर एका चुकीने ती आपल्याला वायाला घालायची नाही आहे. आत्तापर्यंत तुम्ही पहिल्या राऊंडला एक चांगलं कॉलेज हातात ठेवलं, दुसऱ्या राऊंडला बेटरमेंट होऊन तुम्ही चांगलं कॉलेज घेतलं आणि तिसऱ्या राऊंडला जर तुम्ही माती खाल्ली तर तो प्रॉब्लेम होऊ नये, सगळे वायाला जातील आपले. म्हणून तिसऱ्या राऊंडला ऑप्शन फॉर्म भरताना आता ज्या अर्थी तुम्ही दुसऱ्या राऊंडपर्यंत व्यवस्थित केलं म्हणलं तुम्ही तिसऱ्या राऊंडला चुका करणार नाहीत, पण तरीही एक सांगण्याचं काम म्हणून मी करतोय की तिसऱ्या राऊंडला चुका करायला नाही पाहिजे, आपण चुका करायच्या नाही आहेत आणि आपण फक्त बेटर आणि बेटरच कॉलेज आपल्याला तिथं टाकायचे, मग ते मिळेल किंवा नाही मिळेल, जे आपलं आहे ते आपल्याला सुरक्षित ठेवायचं, ते आपल्याला गमवायचं नाही. मागच्या राऊंडचे तुम्ही कट ऑफ बघून, म्हणजे मागच्या राऊंडला काय घडलं त्याच्या हिशोबाने तुम्ही ऑप्शन्स खालीवर करू शकता. असं होऊ शकतं की तुम्ही मागच्या वेळेस काय केलं होतं की एका एक्स कॉलेजचं IT टाकलं होतं वरती आणि मग त्याच्यानंतर AIDS टाकलं होतं, पण मागच्या राऊंडमध्ये असं झालं की ITचा कट ऑफ कमी झाला आणि AIDSचा वाढला, परंतु तुमच्या रेंजपासून अजूनही थोडंसं दूर असल्यामुळे तुम्हाला ते मिळालं नाही. आत्ता तुम्हाला त्याचा अंदाज येईल की कोणतं कॉलेज आपल्याला थोडंसं पुढच्या राऊंडला काय ट्रेंड असू शकतो आणि मग ते पुढे घ्यायचं की मागे घ्यायचं. तर जनरली आता जसं आपण ट्रेंड बघतोय तर अशीच परिस्थिती पुढच्या राऊंडलाही राहील असं वाटतंय, त्यानुसार तुम्ही तुमचे ऑप्शन्स फिरवू शकतात. हे एक मला तुम्हाला सांगायचं होतं. बेटरमेंटवाले पुन्हा पुन्हा मी सांगेल की फक्त बेटर आणि बेटरच ऑप्शन्स काढायचे आहेत. तुम्ही म्हणाला 3-3 4-4 वेळेस विचारायचं की हे ऑप्शन मी वरती का घेत आहे, हे जर मिळालं तर मला याचे काय फायदे आहेत आणि माझं सध्याचं जे कॉलेज आहे ते मला कसं ह्याच्या जे आपण टाकतंय ते कसं सरस आहे ह्याचा तुम्हाला विचार करायचा आहे, त्याची पडताळणी करायची ऑथेंटिकेट सोर्सेसनं आणि मगच ते कॉलेज तुम्हाला घ्यायचं आहे हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. बाकी मागच्या राऊंडमध्ये जे काही चुका झाल्या असतील तर ते आपल्याला नक्कीच या राऊंडमध्ये दुरुस्त करायला लागतील हे आपल्याला लक्षात ठेवायचं. ज्यांना कॉलेज मिळालं नाही अशा विद्यार्थ्यांनी त्यांच्या रेंजचे कॉलेज टाकल्याशिवाय तुम्हाला कॉलेज मिळणार नाही. तुम्हाला जर 70-80 मार्क्स असतील, पर्सेंटाईल असतील तर तुम्हाला मीडियम लोअर लेवलचेच कॉलेजकडे जायला लागणार आहे. तुम्ही अप्पर लेवलला जाण्याचा आत्ताच विचार करू नका. एक चांगला ऑप्शन हातात ठेवा तुमच्या मार्कानुसार. कितीही कॉलेज चांगलं असलं तरी आपले मार्क्सही तसे लागतात, तर आपल्या मार्काप्रमाणे एक बेस्ट कॉलेज बघा आणि तिथे चांगला परफॉर्मन्स करा, काही प्रॉब्लेम नाही. तर ह्याचा विचार केला तरच तुम्हाला कॉलेज मिळणार आहे, नाहीतर तुम्हाला कॉलेज मिळणार नाही. ह्याचा विचार आपल्याला करायचा आहे. आणि ही गोष्ट आपण बऱ्याच 2 वेळेस आपण बोललो, त्यामुळे तिसऱ्या वेळेस फार त्याच्यावर वेळ घालण्यात काही अर्थ नाही आहे. जसं मी सांगितलं, ज्या विद्यार्थ्यांनी मागचे व्हिडिओ बघितले नसतील आपले किंवा ज्यांना माहीत नाही त्यांना सांगू इच्छितो की जरी जागा दिसत नसली आता जागा तशा पहिल्या दुसऱ्या राऊंडला ज्या जागा राहिल्या होत्या त्याच्यापेक्षा जागा या राऊंडला कमीच राहत असतात, तर त्या कमी दिसत आहेत, परंतु तरीही त्या तुम्हाला बेटरमेंट मिळवून देण्यासाठी इनफ आहेत, हे लक्षात ठेवा. तुमच्या जर अगदी क्लोज कॉलेज असेल एखादं किंवा क्लोज एखाद्या कॉलेजला तुम्ही ITला आहात, कॉमसाठी प्रयत्न करता, AIDSला आहात, ITसाठी ट्राय करतायत किंवा ANTCला आहात आणि ECE किंवा ITसाठी किंवा तो दुसऱ्या काय तत्सम ब्रँचसाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर तुम्ही प्रयत्न करायला हरकत नाही. आणि जरी तुमच्या समोरच्या ब्रँचला जागा शिल्लक नसली तुमच्या प्रवर्गाला तरीही तुम्ही ऑप्शन द्यायचा आहे, कारण तिसऱ्या आता आपण तिसऱ्या राऊंडसाठी बोलतो तर तिसऱ्या राऊंडच्या अलोकेशनच्या ज्यावेळेस स्टेज रन होतील, सिस्टीम ज्यावेळेस अलोकेट करेल त्यावेळेस ज्या विद्यार्थ्यांना बेटरमेंट होईल ती जागा दुसऱ्या फेरी, दुसऱ्या स्टेजमध्ये, ज्यावेळेस स्टेजेसमध्ये तुमची सिस्टीम रन होणार आहे, नेक्स्ट स्टेजमध्ये ती पात्र विद्यार्थ्याला पुढच्या ज्याने ऑप्शन दिलेले असतील त्याला ती मिळणार आहे. त्याच्यामुळे त्याला आपण लाईव्ह वेकन्सी म्हणतो ड्युरिंग अलोकेशन. तर ह्या वेकन्सी ज्या क्रिएट होतात त्या लगेच भरल्या जात असतात, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यावर आपला क्लेम ठेवायचा आहे. जागा तिथं नाही म्हणून ते कॉलेज गाळायचं आपल्याला नाही आहे. ऑप्शन टाकण्याला तसंही काही आपल्याला बंधन नाही आहे, त्याच्यामुळे आपण आपल्या ऑप्शनचा पूर्ण उपयोग करून घेऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. तर तुम्ही ज्या कॉलेजला किंवा तुमच्या प्रवर्गाला जागा नसेल पण तुम्हाला तिथं जायची इच्छा असेल तर तुम्ही ते कॉलेज ऑप्शन फॉर्ममध्ये टाकायला, तो ऑप्शन तुमच्या ऑप्शन फॉर्ममध्ये घ्यायला काही हरकत नाही. लाईव्ह वेकन्सी झाली तर आपल्याला ती मिळत असते, हे लक्षात ठेवायचं आहे आपण. त्याच्यानंतर ऑप्शन फॉर्म भरताना एक जनरल तुम्हाला एकदा फक्त आठवण करून देऊ इच्छितो की आपल्याला 6 ऑप्शन्स लक्षात ठेवायचे आहेत. 6 ऑप्शन्स असे आपले पाहिजेत आपल्या ऑप्शन फॉर्ममध्ये की ते झोपेत जरी आपल्याला कोणी ऑफर केलं त्यातलं तरी आपण म्हणणार येस मी चाललोय तिथं म्हणून. असेच ऑप्शन्स आपल्याला द्यायचे, मिळाले तर आपण आनंदाने तिथं जाणार, असेच ऑप्शन द्यायचे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही टॉप लेवलच्या कॉलेजमध्ये असाल आणि तुमच्यासमोर जर 6 ऑप्शन्स असे नसतीलच तर आता तुमच्यासाठी शेवटचा चान्स आहे आणि तुम्ही ते मोजके तेवढेच ऑप्शन्स टाकायचे, केवळ पुढच्या राऊंडला जायचे म्हणून दुसरे कोणत्या ऑप्शन्समध्ये घालायचे नाही आहेत, तेवढेच ऑप्शन द्यायचे. भेटलं ऑप्शन तुम्हाला तर ठीक आहे, नाही तर तुमचं आहे ते कॉलेज चांगलंच आहे, तुम्ही तिथं जाऊन आता प्रवेश पूर्ण कन्फर्म करायचा आहे. हे एक मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि जे विद्यार्थी मिडल रेंज आहे ज्यांची, जे अजून दूर आहेत टॉप कॉलेज, त्यांच्यासाठी तर टॉप 6 ऑप्शन्स इझिली त्यांना प्राप्त होणार आहेत, मिळणार आहेत टाकण्यासाठी. फक्त लक्षात ठेवा की रँडमली ऑप्शन आपल्याला टाकायचे नाहीत. अजूनही विद्यार्थी त्या चुका करतात, रँडमली ऑप्शन्स टाकून देतात. रँडमली ऑप्शन्स आपल्याला टाकायचे नाहीत. एकाच कॉलेजच्या सगळ्याच्या सगळ्या ब्रँच धरून तिथं कोंबायचे आपल्याला नाही आहेत. त्या मेरिटप्रमाणे आपल्या पसंतीप्रमाणेच आपल्याला त्या लावून मगच भरायच्या आहेत. हे बेटरमेंटवाल्यांनी आणि नॉर्मलवाल्यांनी सुद्धा लक्षात ठेवायचं, जे ज्यांना कॉलेज मिळालं नाही, जे कॉलेजसाठी प्रयत्न करतात असं ठेवायचं. जनरली आपल्या जवळच्या 50, 30, 50, 60, 100 ह्या रेंजमध्ये जे झालेले, रँकमध्ये जे क्लोज झालेले कॉलेजेस आहेत किंवा ब्रँच ऑप्शन म्हणूया आपण त्याला, तर ते ऑप्शन तुम्हाला मिळण्याची जास्त शक्यता असते, तुम्ही त्याचा विचार करायला हवा.
मला 92 मार्क्स आहेत आणि मी COEPला बेटरमेंट घेण्याचा प्रयत्न करण्यात काही अर्थ नाही. मला त्याच लेवलचं कॉलेज मला बघायला लागणार, त्याच्या थोडंसं वरचं कॉलेज मला बघायला लागणार आणि मग मी एक एक ब्रँच घेऊन वरती किंवा एक एक ऑप्शन्स घेऊन मी वरती जायला हवं. हे तुम्हाला कळायला हवं किंवा ह्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायला हव्यात. तुमच्या मनातल्या काही प्रश्न थोडीशी चर्चा त्याच्यावर करू आणि मग आपण ह्या व्हिडिओमध्ये थांबूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनातले काही क्वेश्चन ह्याच्या व्यतिरिक्त असतील तर कमेंट्समध्ये विचारा, मी नक्की प्रयत्न करेल तुमचे उत्तर देण्याचे. बेटरमेंट केलं आहे पण ऑप्शन फॉर्म भरला नाही तर काय होईल? बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका असेल, मी बेटरमेंटला गेलो होतो पण आता मी ऑप्शन फॉर्म पुढला भरला नाही तर काय होईल? तर विद्यार्थी मित्रांनो, आता पुढचे 6 ऑप्शन्स तुमच्यासाठी फ्रीज होणार आहेत पुढच्या राऊंडला आणि तुम्ही जर ऑप्शन फॉर्म भरला नाही तर तुमचं जे आहे ऑप्शन हे डिफॉल्ट त्या ऑप्शन फॉर्मचा भाग समजलं जातं आणि मग ते ॲटो फ्रीज होणार आणि तुम्हाला जाऊन कॉलेजला जाऊन ते ॲडमिशन घ्यायला लागेल आणि त्या कॉलेजला तुम्हाला जाऊन रिपोर्टिंग करायला लागेल. जर तुम्ही रिपोर्टिंग केलं नाही तर चौथ्या राऊंड तुम्ही मुकाल आणि ते ऑप्शन चालल्या जाईल, हे आपल्याला लक्षात ठेवायचं. परंतु शक्यतो असं करू नका. इथपर्यंत तुम्ही आला आहात, तुम्ही बेटरमेंटला गेला आहात, तर ही अपेक्षा तुमच्याकडनं आहे की तुम्ही बेटर मागायला पाहिजे. असं नाही होणार की मी दुसरी गोष्ट मागायला गेलो आणि ती मागणारच नाही, म्हणजे मी बेटरमेंटसाठी गेलो आहे, चांगल्या गोष्टीसाठी गेलो आहे आणि ती मी मागणारच नाही, असं नाही व्हायला पाहिजे. तर तुम्ही ते नक्कीच मागायला पाहिजे. ऑप्शन फॉर्म भरायला चुकू नका. फार काही वेळेचं प्रॉब्लेम नाही, फार काही अशी मोठी लेंदी प्रोसेस नाही आहे की तुम्हाला खूप वेळ लागतो त्याच्यामध्ये. तुमची लिस्ट ऑलरेडी तयारच आहे, त्याच्यात थोडेसे मॉडिफिकेशन करून भरायची तुम्हाला. कॉलेजने प्रवेशाच्या वेळी प्रवेश दिला नाही, अशा घटना घडल्या असतील काही कॉलेजमध्ये गेल्या 2 राऊंडमध्ये की तुम्ही सेल्फ सीट ॲक्सेप्टन्सची प्रक्रिया केली, सेल्फ व्हेरिफिकेशन केलं, सीट ॲक्सेप्ट केली, तुम्ही कॉलेजला गेलात आणि कॉलेजने तुम्हाला सांगितलं की बाबा रे हे डॉक्युमेंट फॉर्मॅटमध्ये नाही, हे डॉक्युमेंट चालत नाही आणि आम्ही ॲडमिशन तुम्हाला देऊ शकत नाही. तर अशा वेळेस त्या विद्यार्थ्याची जी परिस्थिती होती ती समजू शकतो आम्ही. त्या विद्यार्थ्याच्या जीवा, त्याच्या त्या करिअरचा, त्याच्या प्रोफेशनल लाईफचा तो प्रश्न असतो आणि अशा वेळेस एफसीनं अशी अपेक्षा आहे की एफसीनं व्यवस्थित काम करायला हवं, एफसीनं व्यवस्थित डॉक्युमेंट चेक करायला हवं, कॉलेजपर्यंत जाऊन त्या डॉक्युमेंटमध्ये डिस्क्रिपन्सी निघायला नको आहे. परंतु अशा घटना घडलेल्या असतील की ज्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट नाकारला आहे, अशा विद्यार्थ्यांनी सेल्फ फ्रीज केलेला असो किंवा त्याचा ॲटो फ्रीज झालेला असो, असे विद्यार्थी जर कॉलेजला गेले तर त्यांचं कॉलेजनी काय करायला हवं, कॉलेजनी त्यांचं सीट ॲक्सेप्टन्स स्टेटस म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेल त्याचं सेल्फ व्हेरिफिकेशन स्टेटस रिसेट करायचं आहे. म्हणजे विद्यार्थी पुन्हा त्याच्या सीट ॲक्सेप्टन्सच्या प्रक्रियेमध्ये चालल्या जातो आणि मग त्याने त्याची जी चूक झालेली ते डॉक्युमेंट स्वतः नाकारायचं आहे आणि ग्रीव्हन्स टाकून जायचं आहे. त्याची सध्याची सीट जाईल पण ॲटलिस्ट तो पुढचे राऊंड तरी जाऊ शकेल. परंतु जर कॉलेजनं किंवा विद्यार्थ्यांना काहीच ॲक्शन याच्यावर घेतली नाही तर पुढचेही त्याचे राऊंड चालले जातील आणि त्याला तो रिपोर्टिंगला गेला नाही असं समजलं जाईल. त्याच्यामुळे जर विद्यार्थ्यांना असं झालं असेल, कोणी प्रवेश दिला नाही, नाकारला असेल, तर तुम्हाला पुढची प्रोसेस माहीतच आहे. पण येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी किंवा पुढच्या राऊंडला जे विद्यार्थी जाणार आहेत सेल्फ फ्रीज किंवा ॲटो फ्रीज होऊन, त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो तुमचे डॉक्युमेंट एकदा व्यवस्थित बघा, फॉर्मॅटप्रमाणे आहेत का बघा.
चुकून FC काही अप्रूव्ह तर नाही केलं ना, असं दुसरं वेगळं डॉक्युमेंट हेही चेक करा, पुढे तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. या राऊंडला बेटरमेंट नाही झालं तर पुढच्या राऊंडला जाऊ शकतो का? तुम्ही नक्की जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. कॉलेजमध्ये प्रवेश घेतला तर मी स्पॉट राऊंडमध्ये सहभागी होऊ शकतो. बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आता येईलच की स्पॉट राऊंड जवळ आलेत, चौथ्या राऊंडनंतर स्पॉट राऊंड होतील, तर त्याच्यासाठी सगळे विद्यार्थी स्पॉट राऊंडसाठी किंवा कॉलेज लेवल राऊंडसाठी इलिजिबल असतात, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही ॲडमिशन घेतला असला तरी त्याच्यानंतर आपण जसा चौथा राऊंड होईल आपण त्याच्यावरती इत्थंभूत आणि सविस्तर चर्चा करणारच आहोत. बेटरमेंटसाठी थांबावे की फ्रीज करून कॉलेजला प्रवेश घेऊन टाकावा? बऱ्याच विद्यार्थ्यांचा हाही प्रश्न असेल की आता मी एक ट्राय केला, दुसराही ट्राय केला, आता तिसराही करतोय, परंतु चौथ्याला जायची इच्छा नाही आहे, कारण आता होतंय की नाही होतंय माहीत नाही, झालं तर काय करावं, न झालं तर काय करावं. तर ती पूर्णपणे तुमचा प्रश्न आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की आता पुढे जाण्यात काही अर्थ नाही, जे मिळालं आपल्याला कॉलेज ते बेस्ट आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे, मी ट्राय केला नाही मिळत आहे, जे हवं ते नाही मिळते, बरंचसं दूर आहे, तुम्ही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, किंवा एका राऊंडसाठी अजूनही थांबू शकता, तुमच्यावरती डिपेंड आहे. हॅटो फ्रीज झालं, फ्रीज नाही आलं, परंतु मिळालं ते नको आहे. असा जर प्रश्न तुमच्या आता यायला नाही पाहिजे, कारण राऊंड आपला होऊन गेला, आपण पुढच्या राऊंडसाठी बोलतो, पण अशी परिस्थिती येऊ देऊ नका म्हणून मी हा प्रश्न ठेवला आहे तुमच्यावरती. असेच ऑप्शन द्या की जे मिळालं तर तुम्ही घेणार. असं होऊ नये की तिसऱ्या राऊंडचा रिझल्ट आला आणि मग तुम्ही म्हणता की जे मिळालं ते मला नको आहे आणि दुसऱ्या राऊंडचाच मला पाहिजे, असं होणार नाही. हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. व्यवस्थित प्रमाणे निवांतपणे तुम्ही ऑप्शन फॉर्म भरा. लगेच ऑप्शन फॉर्म सुरू झाला रात्री 12ला म्हणून लगेच 12 वाजून 1 मिनिटांनी भरला तर सगळ्यात आधी तुमचा विचार होतो, असं काहीही नाही आहे. अशा काही गोष्टींमुळे घाई करू नका, व्यवस्थित ऑप्शन्स काढा आणि मग भरा. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.